नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीसाठी सध्या सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी शिवाय रणसंग्राम सुरू झाला आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये फिरून आपली कामं, आपलं व्हिजन, आपली भूमिका मांडण्यासाठी आता जनतेमध्ये आहे. पण काही माणसं अशी असतात जी मुळातच ऑलरेडीच प्रभागामध्ये आपल्या कामांमुळं लोकांपर्यंत पोहोचलेली असतात. अर्थात अशी माणसं विरळा असतात आणि ती जेव्हा पुन्हा उमेदवार म्हणून जनतेमध्ये उतरतात तेव्हा मात्र निश्चितपणे जनता हे लक्षात ठेवते की नगरसेवक नसताना यांनी कामं केली होती, झाल्यानंतर निश्चितपणे ही कामं करतीलच. अशी काही थोडी थोडकी नावं, त्यातलंच एक नाव प्रभाग क्रमांक दोन बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी येथील इच्छुक उमेदवार अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष कविताताई आल्हाट यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, पी सी एम सी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद. धन्यवाद.
खरं तर नगरसेवक व्हायच्या आधीच तुम्ही चार साडेचार वर्ष या प्रभागाशी तुमची नाळ जोडलेली आहे. एकतर तुम्ही या प्रभागामध्ये असं कोणतं काम करायचं राहिलंय म्हणजे नगरसेवक नसताना तर तो प्रश्न पडेल, पण आता जर संधी मिळाली आणि तुमचं पहिलं पाऊल पडलं तर मात्र निश्चितपणे जनतेच्या अपेक्षा आणखी वाढणार आहेत. त्यामुळे थोडंसं बोदरेशन असणार आहेच, पण मला इतकंच म्हणायचं आहे, आत्ताच कुठे ना कुठेतरी आता मी तुमच्या प्रभागात आहे तर सूर कानी येतोय की आपल्या प्रभागातील आपल्या ताई म्हणून, हे नेमकं काय, हे आपले पण कसं काय निर्माण केलं?
आहेच. खरं तर काम करत असताना महिलांशी जवळून संबंध आला आणि महिलांशी चर्चा करत असताना त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची अडचण म्हणजे माझीच अडचण असं समजून त्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहिले. त्यामुळं छान म्हणजे महिलांचा मला सपोर्ट मिळाला. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिकांशी जेव्हा मी भेटते किंवा त्यांच्याशी बोलते तेव्हा त्यांची आपुलकीची जी साध असते ती अतिशय मनाला एक ऊर्जा देऊन जाते की पुढे आपल्याला काम करण्यासाठी ती ऊर्जा कामाला येते.
हम्म, हम्म. नक्कीच. खरं म्हणजे ते तुमचं एक स्लोगनच आहे ना, म्हणजे महिला सशक्त प्रभाग सशक्त, आणि यासाठी तुम्ही कायम महिलांसाठी धावून जात असता.
सशक्त.
अगदी बचत गट असो, त्यांना प्रशिक्षण देणं असो, इव्हन त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवणं असो. पण आणखी एक आत्ताच जस्ट मध्ये जे काही राजकारण चालू आहे, इकडून तिकडे तिकडून इकडे, अशा ज्या काही उड्या मारणं चालू आहे, त्यामध्ये असं तुम्हाला वाटतंय की हो काही झालं तरी तिकीट मात्र पक्षाचं मलाच मिळेल म्हणून?
हो, तिकीट मलाच मिळेल, कारण एकनिष्ठतेला दादा आदरणीय अजितदादा न्याय देतात. कारण पक्षाचं नेते हे एकनिष्ठतेला मानणारे आहेत आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, pimpri चिंचवडमध्ये असेल, प्रभागामध्ये असेल, त्यामुळं दादा नक्की मला न्याय देणारच आहेत ह्याची खात्री आहे मला.
तर आत्ताच तुम्ही म्हणालात की बाबा एकनिष्ठता तुम्ही पक्षाशी आहात आणि दादांना नेहमी एकनिष्ठता आवडते, प्रश्नच नाही, त्याबद्दल वादच नाही. पण आता आपण बघतो इनकमिंग आउटगोईंग चाललेलं आहे आणि तुमच्या प्रभागाचं जर विशेष बघितलं तर तुमच्या प्रभागातच महिलांचाच प्रवेश झालेला आहे.
त्यामुळे आता असं वाटत नाही की तुमचं तुम्ही अनसेक्युअर झालेलात किंवा तुमच्या तिकिटावर उद्या गदा येण्याची शक्यता आहे?
असं काहीच वाटत नाही, कारण पक्ष हा नेहमी बेरजेचं राजकारण करतो आणि दादांनी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, म्हणजे पक्षप्रवेश म्हणजे तिकीट नाही आणि पक्ष म्हणजे दादा आणि आमचे नेते, त्याच्यामुळे एकनिष्ठतेला नक्की न्याय ते देणार आहेत याची खात्री मला आहे.
म्हणजे तुम्हाला खात्री आहे की तुम्ही आत्तापर्यंत जो काही काम केलेलं आहे, पक्षासाठी जी काही मेहनत घेतलेली आहे, त्याचं फळ तुम्हाला तिकीट रूपाने मिळणारच आहे?
नक्कीच नक्कीच.
नक्कीच, कारण की दादा एकदा शब्द दिला की ते पक्के असतात शब्दाचे. एकतर सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा मुद्दा की एकनिष्ठतेला ते महत्त्व देतात.
महत्त्व येतात,
आता तुमच्या एकनिष्ठतेविषयी पक्षाला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, कारण की पडझडीचा काळ होता तेव्हा देखील तुम्ही पक्षासोबत होतात, आज देखील पक्षासोबत आहात.
गरज नाही आहे.
इव्हन दोन हजार सतराला अगदी थोड्याफार फरकानं निसटता पराभव झाला तरी तुम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिलात.
एकनिष्ठ.
तर हे जे एकनिष्ठतेचा जो गुण आहे जो तुमच्याकडे, अर्थात तो काही तुम्हाला आजकाल मिळालेला नाहीये. राजकीय वारसा तुमचा माहेरकडून पण आहे, सासरकडून पण आहे. अगदी इकडे दिवंगत खेडचे आमदार आपले सुरेश भाऊ गोरे होते किंवा मग इकडे हरिभाऊ आल्हाट असतील. तर हे जी राजकीय एक म्हणतो ना आपण त्याला एक सजगता जी आलेली आहे तुमच्याकडे, तर त्या सजगतेचा फायदा तुम्हाला आता एकनिष्ठतेसाठी झालाय असं वाटतं?
हो, मला फायदा झाला असं वाटतो, कारण की कसं असतं, काम करत असताना आपण कशा पद्धतीने काम करतो ह्याला खूप महत्त्व आहे आणि त्या कामातनं आउटपुट काय आहे, म्हणजे काम झालं की नाही झालं याच्यावरती लोक आपल्याला त्याचा रिपोर्ट देत असतात आणि काम झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जेव्हा हास्य आपल्याकडे येतं तेव्हा आपल्याला वाटतं की आपण खरंच लोकांसाठी ह्या ठिकाणी आहोत असं वाटतं.
बरोबर बरोबर. एकतर मुळात कसं आहे म्हणजे तुम्ही फाईट करणाऱ्या नेत्या म्हणून असं ओळखलं जातं, त्याचं कारण मुळात तुम्ही राष्ट्रीय कबड्डीपटू राहिलेला आहात, प्रशिक्षक, पंच, आणि आताच म्हणजे दादांनी तुम्हाला pune जिल्हा कबड्डी त्या सदस्य म्हणून त्या संघटनेवर पण घेतलेला आहे. अर्थात म्हणजे तुम्ही कधीपासून ते पाहताय. पण मला असं म्हणायचं की खेळाचं मैदान आणि राजकीय मैदान या दोन्ही मैदानांवर तुम्ही जाऊन एक आपली वेगळीच कामगिरी किंवा वेगळाच ठसा उमटवलेला आहे. शिवाय पक्ष संघटनेत पण तुम्ही काम केलंय. तर काय वाटतं यंदा राष्ट्रवादी अजितदादांची राष्ट्रवादी पुन्हा असं जे काही गाणं आपण ऐकतो तर तशी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यात तुम्ही भागीदार असू शकता, काय वाटतंय?
खरं तर राष्ट्रवादी पुन्हा असं दादांची राष्ट्रवादी नेहमीच म्हणत असते, कारण विकासाला प्राधान्य देणारे अजितदादा आहेत आणि त्यामुळं जे काही लोक दादांकडे आहेत, बरेचशी लोक सोडून गेले, ते त्यांच्या स्वार्थासाठी गेले असतील कदाचित, पण दादांकडे जी लोकं आहेत ती प्रामाणिक लोकं, कष्टकरी लोकं आणि पक्षाशी एकनिष्ठ असणारी लोकं आहेत. त्यामुळं जो काही आत्ताचा लोकांनी पाहिलंय, जे काही आत्ता खासदारकी आमदारकी इलेक्शन झालं त्यावेळेस लोकांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे की त्यावेळेसचं मतदान कसं झालं किंवा काय असेल ते, आणि आत्ता जे मतदान होणारे लोक ग्राउंडला त्या लोकांशी पाहत असतात प्रत्येकाचं काम, इथे व्यक्तीला पाहणार आहेत लोक.
व्यक्ती कशी आहे, तिचं काम कसं आहे, त्यामुळे ते मतदान होणार आहे. आणि दादांची लोक एकनिष्ठ असल्यामुळे दादांना नक्की यावेळेस राष्ट्रवादी पुन्हा म्हणण्याची गरज नाही, राष्ट्रवादी पुन्हाच येणार आहे,
कारण की कालच दादांचं एक वाक्य होतं, मी pimpri चिंचवड महापालिका जिंकण्यासाठी सर्वस्व पणाला लावला.
लावणार आहे.
आता दादा हे असं वाक्य बोलत असताना निश्चितच त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि जे कोणी नेते मंडळी आहेत त्यांच्या जोरावर, त्यांच्या ताकदीवर बोलत असतात आणि तुम्ही सगळे दादांच्या ताकदीवर बोलत असता.
दादांची ताकदीवर बोलत असतो
त्यामुळे हे जे काही जे जोडलेलं कॉम्बिनेशन आहे, निश्चितपणे कदाचित उद्या जर घड्याळ आणि तुतारी एकत्र आलीच, म्हणजे साहेब आणि दादा हे जे आता काही बोलणं मध्ये सुरू आहेत, तर निश्चित आणखी पण बळ मिळणार आहे. कारण की एकेकाळी तर एकसंधच ही राष्ट्रवादी होती, तर त्याचा आणखी काही फायदा तुमच्या पक्षाला होईल असं तुम्हाला वाटतं?
होऊ शकतो, कारण एकत्र कुटुंब म्हणजे आपण म्हणतो की चार लाकडं एकत्र आली, एकीचं बळ आणि मिळतं फळ, असंच आहे. एक संघ आलं तर त्याचं फळ नक्की मिळणार आहे आणि एक ताकद वेगळी निर्माण होते आणि ती पक्षाला फायद्याची ठरते. त्यामुळं एकत्र येण्यावरती दादांनी जो काही आपल्याला ऐकलंय तुम्ही, दादांनी जो काही निर्णय घेतील ती लोक सगळी आमची एक्सेप्ट करतील.
अच्छा, मुळात तुम्ही निरीक्षक म्हणून देखील याच्या आधी काम केलेलं आहे, वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये असेल, दोन हजार सतरामध्ये तर प्रचार प्रमुख म्हणून देखील तुम्ही काम केलं आणि आत्ता पक्ष संघटनेची बांधणी म्हणजे विशेषतः महिला वर्ग एकत्र करताना काय चॅलेंजेस होते आणि ती कशा पद्धतीने पार पाडलीत तुम्ही?
खरं तर प्रभागामध्ये आणि ओव्हरऑल pimpri चिंचवडमध्ये अनेक ठिकाणी जेव्हा आमदारकीचं इलेक्शन होतं, नाना काटेजी त्या ठिकाणी उभे होते, त्यावेळेची परिस्थिती, त्यावेळेचा तो प्रभाग दौरा असेल, ते विधानसभा दौरा असेल, तिथल्या महिलांची जी काही अपेक्षा होती, इथल्या महिलांची, प्रभागातल्या महिलांची जी अपेक्षा होती, म्हणजे एक अभ्यास करता आला मला.
बरोबर बरोबर.
तिथं जे लोकांना वाटत होतं, महिलांना वाटत होतं की आपल्या प्रभागात असं पाहिजे, तसंच मला इथं वाटतं की आपल्या प्रभागात पण हे असं पाहिजे. म्हणजे बचत गट असतील, त्यांना काम असतील किंवा त्यांचं आर्थिक सक्षमीकरण असेल, यासाठी खूप सारे प्रयत्न केले गेले माझ्या प्रभागामध्ये. त्यामुळं मला लोकांमध्ये गेल्यावरती मला त्यांच्याकडनंच असं येतं की ताई तुम्ही येऊ नका, आमचं तुमच्यावरती लक्ष आहे. हा एक विश्वास मला त्यांच्याकडनं मिळाला आहे.
पण तरी तुमचा जाण्याचा स्वभाव आहेच, ते तुम्ही जाताच.
म्हणजे आपलं कर्तव्य आहे, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि कमी वेळामध्ये आपल्याला जास्त सगळ्या गोष्टी करायच्यात, त्यामुळे लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे, त्यांच्या अपेक्षा जाणून घेणं गरजेचं आहे.
बरोबर,
म्हणजे एकदा निवडून आल्यानंतर आपल्याला त्या सोडवता येतील.
नक्कीच. तुम्ही आत्ताच एक वाक्य म्हणाल किंवा एरवी पण तुम्ही म्हणत असता की पाणी, वीज, रस्ते किंवा इतर कोणतीही समस्या किंवा अडचण नागरिकांची असेल ती माझी वैयक्तिक अडचण समजूनच मी काम करते आणि यापुढे तुम्ही करत राहणार असं तुम्ही नेहमी लोकांना पण सांगत असता. मला एक असा एक प्रश्न पडतो आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकतर आत्ता आपला प्रभाग म्हणजे जाधववाडी, बोराडेवाडी, कुदळवाडी, चिखली आणि काही बाकीचा परिसर असेल, तर या परिसरातल्या ज्या आत्ता आपण समस्या पाहतोय, आता अर्थातच तुम्ही जेव्हा लोकांमध्ये जाता तुम्हाला लोक हेच सांगत असतील की बाबा आत्तापर्यंत ज्या समस्या सुटलेल्या नाहीत त्या सोडवण्यासाठीच आता प्रयत्न पुढं करणं गरजेचं आहे आणि तुमच्यावर एक विश्वास लोकांनी ठेवलेला आहे. तर काय वाटतं अशा कोणत्या समस्या आहेत? पहिला मुद्दा तर एकतर धुळीचा आहे, रस्त्यांचा आहे, अनधिकृत बांधकामांचा आहेच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक आहे, पाणी आहे, ह्या तर अगदी मूलभूत आहेत.
मूलभूत आहे.
तर या सगळ्या सोडवण्यासाठी नेमकं काय प्रयत्न आत्ता तुम्ही करणार आहात?
ह्या समस्या म्हणजे नागरिकांच्या वॉटर मीटर, गटर ह्या मूलभूत समस्या आहेत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील तर आहोतच आणि बऱ्याचशा समस्या आम्ही सोडवलेल्या आहेत.
हं. बरोबर
परंतु पाण्याची खूप मोठी समस्या आहे. जेव्हा महिलांमध्ये गेल्यावर कळतं की ताई आमच्याकडे पाणी नाही आहे, किंवा आता बऱ्याच सोसायट्यांना पाण्याचं प्रमाण हे कमी येतं, कारण वर्षापर्यंत पोचतोपर्यंत पाणी त्यांना मिळत नाही.
बरोबर.
तर त्यांचं असं म्हणणं आलं की ताई आम्हाला दिवसाआड पाणी येतं, त्यापेक्षा दिवसाआड येऊ द्यात, पण आम्हाला ॲटलिस्ट तीन ते चार तास पाणीचं पाहिजे.
हं. अच्छा, म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन हे नाही मिळालं तरी चालेल.
यासाठी तरी चालेल, पण चार तास तरी पाणी राहिलं तर आम्हाला त्याचा साठा करून ठेवता येतो, म्हणजे तो दिवसभरामध्ये आम्हाला तो उपयोगी येतो.
बरोबर बरोबर, उपयोगी येतो.
त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. म्हणजे आदरणीय दादांच्या माध्यमातून तुम्ही आंध्रा ह्याचं प्रकल्पाच्या वरनं आपण जे पाणी pimpri चिंचवडला घेणार आहोत त्या पद्धतीने सगळ्यांचे प्रश्न हे पुढे जाऊन सगळे होणारच आहेत. त्यामुळं पाण्याच्या बाबतीत तुम्ही विचारलं, पाण्याच्या बाबतीत महिलांचा खूप आग्रह असतो की पाणी आम्हाला द्या, पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्याच्यावरती वेळ जातो सगळं काम करायला. त्यामुळं आत्ताच्या इलेक्शननंतर पाणी सगळ्यांना मिळेल ही खात्री देऊ शकते, कारण आदरणीय दादांनी त्यासाठी प्लॅन आखलेला आहे, ते होऊन जाईल.
बरोबर. आणि त्यांनी एकदा तो प्लॅन आखला की ते त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करण्याचा नेहमीच पुढाकार घेत असतात.
त्या पद्धतीने काम करतात, प्रयत्न करतात.
खरं म्हणजे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, इथं बरेच आरक्षित भूखंड आहेत पण ते काही ज्याला म्हणतो ना आपण सुटले नाहीत किंवा त्याच्यावर काही नियोजन पुढं झालं नाही. रस्त्याच्या कामांचं जर आपण पाहिलं तर वेग मंदावलेला आहे, त्यामुळे धूळ वाढलेली आहे, अर्थातच ट्रॅफिकची समस्या त्यामुळे निर्माण झाली. त्यात शासकीय कार्यालय तुमच्याच प्रभागात येऊ घाते, बरीच अगदी जिल्हा सत्र न्यायालय असेल किंवा शासकीय तंत्रज्ञानात आपण आत्ता बघितलं तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामुळे या प्रभागाची आणखीन एक पाच सहा महिन्यात किंवा पाच सहा वर्षात जर आपण पाहिलं तर एक चांगली डेव्हलपमेंट होणार आहे.
डेव्हलपमेंट आहे.
अर्थातच तेवढीच लोकवस्ती पण इथे वाढणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून काय प्लॅन असेल तुमचा? आत्ता तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्यांदा ट्रॅफिकमुक्त प्रभाग करणे आणि जास्तीत जास्त पाणी प्रत्येक महिलेला आपल्या घरामध्ये कसं मिळेल यासाठी काय नियोजन असेल?
तुम्ही पाहिलं असेल की मध्यंतरी दादांनी व्हिजिट केली, म्हणजे भारतमाता चौकामध्ये दादा जेव्हा आले तेव्हा त्या ट्रॅफिकचं त्यांनी पूर्णपणे पाहणी केली.
बरोबर.
त्यानंतर दादा मला वाटतं की बोराडेवाडीच्या ह्या ठिकाणी आले होते गणपतीच्या काळामध्ये, तेव्हा त्यांनी ती रस्त्याची पाहणी केली होती.
हां,
त्यासाठी त्यांनी पूर्णपणे रस्ते मोठे होण्यासाठी की ज्या ठिकाणी एक पदरी रस्ता असेल त्या ठिकाणी आपल्याला दोन साईडनी जाण्या येण्यासाठी सोयीस्कर कसा होईल यासाठी त्यांनी प्लॅनसुद्धा आखलेला आहे.
हम्म.
त्यामुळं मला असं वाटतं की जरी आमच्या भागाचा विकास झाला असेल किंवा इथे पोलीस स्टेशन आयुक्तालय आलेलं आहे किंवा कोर्ट आलेला आहे किंवा इंजिनिअरिंग कॉलेज आलेलं आहे, त्या मानाने आपल्याला पाणी पाहिजे, त्या मानाने तिथल्या सुविधा पाहिजे, या सगळ्या गोष्टी असणं आवश्यक आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींचं व्हिजन लक्षात घेऊनच त्यांनी त्या सगळ्या गोष्टी इथं आणलेल्या आहेत. त्यामुळं निश्चित भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतील.
नक्कीच. आणखी एक तुमचा मुद्दा, अर्थातच तुम्ही नेहमी उद्यानं किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी जास्त मेहनत घ्यायचा प्रयत्न करता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणतो ना आपण व्यायामशाळा पण इथे जिम पण असावी आणि मुळात तुम्ही स्वतः खेळाडू आहात, कबड्डीपटू आहात, तर मला असं वाटतं की इथं विद्यार्थींना किंवा खेळाडूंना एक त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा.
पाहिजे. हां, वाव मिळाला.
तर जे इथं नाही आहे म्हणजे उद्यानं किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असायला हवीत, जिम्स असायला हव्यात, ओपन जिम्स असायला हव्यात, तर त्यासाठी पण प्रयत्न व्हायला हवा. तो तुम्ही या माध्यमातून कशा पद्धतीने करणार आहात?
आमच्याकडे बऱ्याच ठिकाणी अशा जागा आहेत, गायरान जागा, म्हणजे ह्या गावकीच्या जागा आहेत, गायरान जागा आहेत. त्या ठिकाणी उद्यान झालं तर ते चांगल्या पद्धतीने ते डेव्हलप करू शकतो. किंवा ज्या ठिकाणी आरक्षण आहे त्या ठिकाणी शाळेचं असेल, गार्डनचं असेल, ती आरक्षणं आहेत पण ती डेव्हलप नाही आहेत.
नाही आहेत,
त्यासाठी निवेदनं तर आम्ही ऑलरेडी दिलेली आहेत आणि आता निवडणुकी झाल्यानंतर त्या नक्की ते डेव्हलपमेंट होईल असं आम्हाला खात्री आहे. कारण की नाना नानी पार्क असेल, म्हणजे मी पहिल्यापासून दोन हजार सतरापासून मी हेच सांगत आले की नाना नानी पार्क असेल, मैदान, खेळाचं मैदान असेल, हे आमच्या प्रभागात नाही आहे.
बरोबर,
हे होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो,
पण ते नाहीये मग इतके वर्ष मग जे सत्ता होती मग त्यांनी ते का नाही केलं की त्यांना असं वाटलं नाही की ते आपण करायला पाहिजे?
करायला पाहिजे होतं पण ते झालं नाही. तर त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे की आता तरी आपल्या माध्यमातनं जर ह्या निवडणुकीनंतर आम्हाला संधी मिळाली आणि त्या माध्यमातून आम्ही ही लोकांच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करू शकतो.
नक्कीच, म्हणजे पहिल्यांदा ते आरक्षित भूखंड आहेत ते डेव्हलप होणं गरजेचं आहे, जे झालेलेच नाही आहेत, त्यामुळं नुसतंच आरक्षण पडले म्हणजे उपयोग काहीच नाही.
डेव्हलप होणं गरजेचं आहे. आरक्षण पाहिजे, काहीच नाही.
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, एकतर तुम्ही महिला शहराध्यक्ष राहिला, त्यामुळे केवळ प्रभागातल्या महिलाच नाही, pimpri चिंचवड शहरातल्या सगळ्या महिला तुम्हाला नावानिशी प्रत्यक्ष ओळखतात, तुमचं काम पाहतात.
pimpri चिंचवड.
त्यात प्रभागातल्या जर महिलांचा जर विचार केला आपण तर अगदीच इथल्या प्रभागांच्या महिलांसाठी तुम्ही अगदी ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध असणं, त्यांच्या गरजेला धावून जाणं, या सगळ्या गोष्टी. आज त्याच प्रभागातनं तुम्ही उभं राहते, महिला कशा आहेत, म्हणजे काय वातावरण, काय वाटते तुम्हाला?
तुम्हाला खरं सांगू का, इतका उत्साह महिलांमध्ये आहे की प्रत्येक महिला, मी आत्ता जस्ट प्रचार करूनच आलेली आहे, मी आत्ता जी के सोसायटीत गेले होते, जी के पॅलेसिओ, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या महिलांच्या बाईट मी नंतर ऐकवेल की त्या स्वतः म्हणतायत, ताई तुम्ही इथे येऊ नका, आम्ही तुमचे पॅम्पलेट काय तर मी आम्ही तुमचा प्रचारसुद्धा करायला आम्ही स्वतः फिरणार आहोत.
हां.
म्हणजे एवढा त्यांचा उत्साह पाहून की त्या म्हणतायत की तुम्ही येण्याची पण गरज नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं आमची सोसायटी असेल किंवा बाकीच्या आमच्या मैत्रिणी असतील यांना आम्ही निश्चित सांगू आणि सगळीकडे तुमचा प्रचार तर झालेलाच आहे, परंतु तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीने मदत करू.
म्हणजे मला असं म्हणायचं, जर लाडक्या बहिणी लाडक्या भावांना सत्तेवर आणू शकतात तर लाडकी बहीण लाडक्या बहिणीला सत्तेवर का आणू शकत नाही, नगरसेवक पदावर का पोहोचवू शकत नाही?
हां, आणू शकतात ना, नाही नाही आणू शकतात. आणि त्या हंड्रेड पर्सेंट सगळ्या महिला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत आणि प्रचारात सुद्धा त्या सामील असतात. ज्याला जमेल तसं कोणी जॉबला आहे त्या पद्धतीने चार नंतर येतात, कोणी सकाळच्या शिफ्टमध्ये आहे तर त्या दुपारच्या शिफ्टला येतात. म्हणजे त्यांची मदत मला नेहमी मिळते.
नक्कीच. आता म्हणजे अर्थात महिलांविषयी तर तुम्ही नेहमीच जागरूक असता, महिला सुरक्षितता आणि या सगळ्याच गोष्टी, त्यासाठी पण तुम्ही चांगल्या पद्धतीने उद्या कदाचित भविष्यात स्वयंसिद्धा किंवा त्यांना एक सेल्फ डिफेन्ससाठी काहीतरी वेगळी प्रशिक्षण केंद्र उभी कराल. राहिला आहे प्रश्न आता शैक्षणिक मुद्दा, की जो आत्ता तुम्ही म्हणालात की विद्यार्थी आहेत पण शाळांचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे त्या आणखी चांगल्या पद्धतीने त्यांना तिथं कसं शिक्षण मिळेल, विशेषतः महानगरपालिकांचं, तर त्यासाठी काही नियोजन आहे का?
हां, म्हणजे आता आत्ता मी मध्यंतरी बऱ्याचशा इंग्लिश मिडियमच्या शाळा ज्या आहेत त्या ठिकाणी किंवा आमच्या कॉर्पोरेशनच्या शाळा स्कूल आहेत त्या ठिकाणी मी स्वतः गेले होते. ज्या मुलं जी आत्ता लहान वयातच गुंडगिरी प्रवृत्तीकडे वळालेली आहेत त्या मुलांना थोडंसं सायबर गुन्हेगारी असेल, पॉस्को कायदा असेल, काय आहे हे माहिती करून दिल्यानंतर मुलं नक्कीच त्याच्यापासून दूर राहतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर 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 राहतात, बरोबर
म्हणजे ती माहिती आणि त्यांना ते तसं प्रशिक्षण दिलं तर खरंच आपली मुलं खूप सुंदर संस्कारित होऊ शकतात. कारण की आजची पिढी पाहिलं तर ती मोबाईलच्या ह्याच्याकडे झुकलेली आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे अभ्यासाचं पुस्तकापेक्षा मोबाईलच्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे किंवा मोबाईलच्या पुस्तकामध्ये चित्र काय आहेत ही पाहण्यात ती दंग झालेली आहेत.
बरोबर बरोबर.
त्यापासून त्यांना दूर घेऊन आपण त्यांना संस्कारित करण्यासाठी काय करू शकतो, त्यांना ते योगासनं असतील किंवा मेडिटेशन असेल, त्राटकक्रिया असेल किंवा त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी त्या गोष्टी आवश्यक असतात, त्यासुद्धा आम्ही त्या मुलांना काउन्सिलिंग करून सांगितल्यात. म्हणजे बऱ्याचशा शाळांमध्ये आमचं ट्रेनिंग झालेलं आहे.
म्हणजे मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न ऑलरेडी तुम्ही केलेला आहे.
हां, केलेलं आहे.
मला एक असं आणखी एक तुम्हाला विचारायचं आहे, उद्या आपण नगरसेविका म्हणून महापालिकेत गेलात तर या विद्यार्थ्यांसाठी विशेष असं काही वेगळं केंद्र खोलता येईल का, जेणेकरून अशी जी मुलं आहेत जी अगदी या मोबाईलच्या इतक्या जाळ्यामध्ये अडकलेली आहेत किंवा मग त्यातून काहीतरी वेगवेगळे गुन्हे घडतात, तर त्यांना एक आपण म्हणतो ना अभ्यासक्रमात सुद्धा असा जर एखादा घटक आणला जेणेकरून ती वाचनाकडे वळतील, ती व्यायाम जसं तुमचा महत्त्वाचा मुद्दा आहे कसरतीकडे वळतील, ग्राउंडवर खेळायला वळतील, तर अशा अँगलनी काही वेगळा विचार करता येईल का?
हां, म्हणजे आत्ता आत्ता ह्याच्यानंतरच नाही तर ह्याच्या आधी आम्ही विचार केलेला आहे.
अच्छा
तर माझी लक्षवेध स्पोर्ट्स फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे, त्या अंतर्गत आम्ही मुलांना फ्रीमध्ये त्यांना फिजिकल डेव्हलपमेंट असेल किंवा स्ट्रेचिंग किंवा बाकीचे कबड्डीसारखा खेळ असेल त्याचं मोफत प्रशिक्षण देतो.
आहे, बर
आणि त्यांचं मेडिटेशन असेल किंवा एकाग्रता कशी वाढवायची ह्याच्यासाठी सु सुद्धा आम्ही ट्रेनिंग देतो.
बर बर
म्हणजे मुलांना स्वतःची डेव्हलपमेंट करण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहे त्या आम्ही त्यांना सांगतो. म्हणजे सूर्यनमस्कार असेल तर सूर्यनमस्कार हा अष्टांग दंड योग आहे, म्हणजे फक्त तो एक व्यायाम म्हणून नाही तर ते आपल्या पूर्ण शरीराची ती एक एक्सरसाइज असते, तर ती मुलांना आम्ही स्वतः शिकवतो.
बरोबर बरोबर बर
त्यामुळं मुलं आत्ताची ही पिढी, पुढची भावी पिढी आपल्याला तंदुरुस्त बनवायची असेल तर त्यांना काउन्सिलिंग करून करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच. तर अगदी आता शेवटाकडे येतो. मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा म्हणायचा आहे की मुळात आता घोडा मैदान फार जवळ आलेलं आहे आणि तुम्ही तर मैदानातल्या खेळाडू आहात, त्यामुळे तुमच्यासाठी असं काही फार म्हणजे, पण अर्थात हे राजकीय मैदान आहे आणि या ठिकाणी आत्ता आपण बघितलं तर एक वेगळी मेहनत घ्यावी लागते, कसरत घ्यावी लागते, जनतेपर्यंत जावं लागतं. तुम्ही ऑलरेडी याच्या आधी तुमच्या वैयक्तिक कामांतून तर पोहोचलेला आहात, आत्ता शहराध्यक्ष म्हणून केलेलं काम ते पक्षाच्या माध्यमातून पण पोहोचलेलं आहात. आता एक उमेदवार म्हणून जेव्हा तुम्ही जाता या सगळ्या लोकांसमोर, जनतेसमोर, त्यावेळी काय फील होतं, काय वाटतं?
हां, अरे म्हणजे त्यांच्याकडे गेले ना लोकांकडे तर लोक म्हणतात अरे बापरे ताई तुम्ही इथे येण्याची गरजच नाही आहे, तुम्ही ऑलरेडी कामाने सिद्ध आहात, त्यामुळे तुम्हाला मत मागण्यासाठी आमच्या दारापर्यंत येण्याची गरज नाही आहे, तुम्ही जर उभे आहात तर आमचं मत तुम्हालाच आहे. त्यामुळं लोकांचा विश्वास आहे की एक एज्युकेटेड आणि एक चांगली सुसंस्कारित हां
हा, तुम्ही एम ए एम पी आपण आहात आणि अर्थातच इतकंच नव्हे एज्युकेटेड, तुम्हाला जो काही वारसा समाजकारण राजकारणात मिळाला तो तुम्ही तुमच्या कामामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला.
नक्कीच. आता मला इतकंच म्हणायचं आहे, हा जो प्रभाग क्रमांक दोन आहे या ठिकाणी सगळ्यात जास्त अवस्था आहे ती म्हणजे रस्ता, धुळीचा त्रास, खड्डे, आरक्षित भूखंड आहेत पण डेव्हलप नाही आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. आणखी तुम्ही सांगितलेला मुद्दा म्हणजे नाना नानी पार्क, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, मैदानं, तर उद्यानं, तर या सगळ्या गोष्टींना एक ज्याला आपण म्हणतो की असं विजन असणारी व्यक्ती जेव्हा प्रभागामध्ये निवडून येते तेव्हा निश्चितपणे अपेक्षा वाढत असते आणि ते करणं गरजेचं असतं.
मैदान मैदान
पण तुमचा नेत्या खमक्या आहे, ती करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे आणि अजितदादांना नेहमी अशीच खमकी माणसं आवडतात जेणेकरून ते चांगले नेते किंवा चांगले कार्यकर्ते म्हणून आपल्या पक्षाला बळ देतात.
<laughs> नक्की.
तर काय वाटतंय यंदा जर तिकीट मिळालंच तर काय स्ट्रॅटेजी असेल तुमची पुढची, नेमकं काय अजितदादांना काय गिफ्ट देऊ शकाल या माध्यमातून या प्रभागाच्या मध्ये?
खरं तर तिकीट मिळालं तर मी अजितदादांना एक गिफ्ट देऊ शकते, ते म्हणजे प्रभागाचं, माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून मी ते काम करेल आणि प्रभागातला प्रत्येक व्यक्ती हा माझा व्यक्ती म्हणून त्याच्या समस्या सोडवल्या जातील आणि तोच व्यक्ती दादांना सांगेल की दादा तुम्ही ह्यांना तिकीट देऊन अतिशय चांगलं काम केलं, त्यामुळे आमच्या प्रभागामधल्या समस्या संपल्या आणि एक एज्युकेटेड व्यक्ती तुम्ही या ठिकाणी आमच्या भागात दिली, त्यामुळं या भागामध्ये कसं आमचा भाग सगळ्या समावेशक आहे, म्हणजे या ठिकाणी काही स्लम एरियाज आहे आणि इंडस्ट्रीमध्ये कामाला जाणारी लोकं आहेत, त्या ठिकाणी I T पार्कमध्ये कामाला जाणारे लोकं आहेत, म्हणजे सगळं सर्व समावेशक आहेत, सगळे सगळे लोक आहेत.
बरोबर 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 बरोबर. म्हणजे मध्यमवर्गीय पण हाऊसिंग सोसायटी पण आहे.
त्यामुळं आपल्याला ज्या ठिकाणी काम करायचं आहे माणूस नेहमी ग्राउंडलाच असला पाहिजे, किती तो ह्यानी उंचीने मोठा असला, पैशाने श्रीमंत असला, पण तो डाऊन टू अर्थ असलाच पाहिजे.
बरोबर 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 बरोबर. तो डाऊन टू अर्थ भाषा
अशा भावनेने जर आपण काम केलं तर त्याचं नक्कीच यश मिळतं, हेच मला म्हणायचं.
नक्की तुम्ही मुळातच मातीचा खेळ खेळत असता, त्यामुळे तुमचा आणि मातीचा संबंध आहेच. मला इतकंच म्हणायचं आहे की उद्या जेव्हा तुम्ही महापालिकेत जाल आणि प्रभागामध्ये कामांचा धडाका सुरू कराल तेव्हा स्वतः दादांनी म्हटलं पाहिजे की प्रभाग कसा असावा तर प्रभाग क्रमांक दोन सारखा बघायचा असेल तर कविताताईंचं काम जाऊन बघा.
दोन. तुम्ही म्हटलात ना दादांना काय गिफ्ट देणार, मी एक माझा प्रभाग आदर्श प्रभाग म्हणून तो नक्कीच नाव रूपाला येईल एवढं तर मी काम करेल आणि तेच गिफ्ट दादांना असेल.
नक्कीच ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खरं तर आत्ता आपण कविताताई आल्हाट यांच्याशी संवाद साधला. मुळातच एकतर त्या कबड्डीपटू तर अख्ख्या राष्ट्रामध्येच प्रसिद्ध आहेत, शिवाय त्यांचं काम आणि pimpri चिंचवडमध्ये महिलांशी जोडली गेलेली नाळ आपल्याला सगळ्यांना आठवतंय. आत्ताचं सरकार आलं हे लाडक्या बहिणींच्या जीवावर आलं, हे स्वतः सरकारमध्ये असलेले कबूल करतात. आता या प्रभागात आपल्याच प्रभागातील आपल्या ताई असा नारा महिलांनी दिलाय. जर लाडकी बहीण लाडक्या भावाला निवडून आणू शकते तर लाडक्या बहिणीला का नाही? अर्थातच येणारा काळ येणारी वेळच ठरवणार आहे, याच प्रभागातली जनता ठरवणार आहे, कारण जनता जनार्दन याच्याच हातात हे सगळं आहे. आणि याला आता सामोरे जाणारे उमेदवार कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या प्रभागात फिरून आपल्या कामाची भूमिका मांडतात यावर सगळं निश्चित होणार आहे. पाहत रहा P C M C news channel, Pimpri चिंचवडकरांचा.